नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. निकष न लावता पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना शासन मदत करणार, शिवसेना समन्वयक राजन साळवी यांची माहिती. परंडा तालुक्यातील पूरग्रस्त भागाची राजन साळवी यांनी केली पाहणी. तांदूळवाडी येथील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतीची व पूरग्रस्त कुटुंबाची घेतली भेट. पूरग्रस्त कुटुंबाला साळवी यांच्या हस्ते किराणा मालाचं वाटप. पूरग्रस्त भागाचा घेतलेला आढावा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना सादर करणार. तातडीनं पंचनामे करण्याची जिल्हाधिकारी यांना फोनवरून केली मागणी.
काही ठिकाणी मला समजलं पंचनामे झाले नाहीयेत, काही ठिकाणी तलाठी ग्रामसेवक शासकीय पोचली नाहीये. तर त्यासंबंधीची आपण मला माझी माहिती दिल्याप्रमाणे आपण आता या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कीर्तिकुमार यांना आपण फोन लावण्याचा प्रयत्न करूया. फोन लागला तर प्रत्यक्ष तुमच्यासमोर त्यांच्याशी मी संवाद साधेन. जिल्हाधिकाऱ्यांकडे या संबंधीच्या सर्व सूचना शासनाकडे आलेल्या आहेत. पंचनामे झाले नाही झाले तरी त्याचा हेक्टरी एकराप्रमाणे प्रत्येकाला त्याची भरपाई मिळायची आहे. तो निर्णय शासन नक्कीच करेल. घेतो, त्यांच्याशी बोलतो, पण एकही शेतकरी मदतीपासून मदतीपासून वंचित राहणार नाही.
आता बातमी विस्ताराने. निकष न लावता पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांना शासन मदत करणार असल्याची माहिती शिवसेना शिंदे गटाचे लातूर व धाराशिवचे समन्वयक राजन साळवी यांनी तांदूळवाडी येथे बोलताना दिली. शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी राजन साळवी यांनी परंडा तालुक्यातील तांदूळवाडी येथील पूरग्रस्त भागाची संध्याकाळी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसान झालेल्या जमीन व पिकांची पाहणी केली. खैरी नदीला आलेल्या महापुराने तांदूळवाडी येथील अनेक शेतकऱ्यांच्या घरात पाणी शिरल्याने घरातील धान्य व सामानाचं नुकसान झालं आहे. साळवी यांनी पूरग्रस्त कुटुंबाच्या घरी जाऊन पाहणी केली. यावेळी वृद्ध महिलेच्या व्यथा ऐकून घेतल्या. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही असं साळवी यांनी शेतकऱ्यांशी चर्चा करताना म्हणाले.
आणि पडलं तिथं म्हणलं मी रातचं काय करू?
पाणी कुठून आणतं इथं पाणी?
ही काय या खिडकी वाटत शिरलं.
हा का?
मोठं संकट आलं यांच्यावर.
यावेळी जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजार यांना फोनवरून सर्व ठिकाणचे तात्काळ पंचनामे करून घ्यावे अशी मागणी केली.
सर रा- राजन साळवी.
आमदार साहेब नमस्ते.
नमस्ते नमस्ते नमस्ते. आज कुठे आहात?
मी इथे थोडासा दौरा करत होतो परांड्याला.
हा, मी नाही नाही, आता हा एकनाथ शिंदे साहेब परवा येऊन गेले दोन दिवसापूर्वी.
हा साहेब, आले.
त्यानंतर एक- हा त्यानंतर शिंदे साहेबांनी आम्हाला आता दौऱ्यावरती पाठवलेलं आहे. त्यांचं सर्व शेत बघितलं, ऊसाचं नुकसान झालेलं आहे, केळीचं नुकसान झालेलं आहे.
बंधारे
फक्त मी माहिती घेतल्यानंतर माझ्या लक्षामध्ये असं आलं, अजून बऱ्याच ठिकाणचे पंचनामे शिल्लक आहेत.
हो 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 आहे साहेब, आहे.
मला माहिती आहे की एका माणसाकडे तीन एका माणसात तीन तीन गावाचा चार्ज असतो, वेळ लागतो.
हो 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 हो
परंतु माझी एकच विनंती आहे आपल्या सर्वांच्या वतीने, आपण जिल्हाधिकारी आहात, आपण सर्व यांच्या सुख यांचं दुःख बघितलेलं आहे.
हो Yes yes yes
फक्त पंचनामे जे राहिलेले आहेत ते तातडीने करण्यासंबंधीची काही तजवीज आपण केली असेल ना?
yes करूया सर, शंभर टक्के, शंभर टक्के. येस येस काय झालं, अजून काही गावामध्ये आपण पाणी वगैरे आहे ते पोहोचता येत नाहीये, त्यामुळे थोडंसं आता अजून वेळ लागतो, पण नुकसान पण भरपूर आहे, आपलं तलाठी ग्रामसेवक पण वेळ लागत आहे, बट आपण शंभर टक्के सगळे करतो.
होय, बरोबर. हा जरा मी स्पीकर फोन चालू केलेला आहे, लोकांसमोर तुमच्या भावना जिल्हाधिकारी म्हणून समजू दे म्हणून स्पीकर फोन चालू केला आहे.
येस
फक्त लोकांचं एवढंच म्हणणं आहे की पंचनामे हे व्हावेत, काही गोष्टी वाहून गेलेल्या आहेत.
हो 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 येस येस येस
हा, त्यामुळे आपण याचं लक्ष देणं गरजेचं असं मला वाटतं या ठिकाणी.
शंभर टक्के साहेब, शंभर टक्के करूया आपण, सगळे करूया, लवकरात लवकर करूया आणि शंभर सगळ्या
वस्तुनिष्ठ करा म्हणून झालं. वस्तुनिष्ठ करा झालं.
हा, आणि बघा, एक एकही शेतकरी हा वंचित राहता कामा नये, आमची अपेक्षा आपल्याकडनं आहे.
शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के. Yes yes.
okay okay Okay, धन्यवाद.
यावेळी आमदार तानाजी सावंत यांच्या वतीने सुरू असलेल्या किराणा मालाचे वाटप साळवी यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा प्रमुख दत्ता साळुंके, गौतम लटके, युवा सेना तालुका प्रमुख राहुल डोके, जयदेव गोफणे, वैभव पवार, तांदूळवाडीचे माजी उपसरपंच ॲडव्होकेट रणजित खरसडे, मकरंद खरसडे, अनिल शेळके, नारायण पाटील, गणेश शेळके, दिगंबर शेळके, विजय जगताप, दीपक गायकवाड, रियाज शेख, शशिकांत हवलदार, अनिल देशमुख, बाळासाहेब दुरंडे, संतोष दुरंडे, विजय जगताप, नवनाथ होरे, हनुमंत होरे, तानाजी खरसडे, संभाजी खरसडे, दिगंबर शेळके, सुरेश हवलदार यांच्यासह ग्रामस्थ हजर होते.
मध्ये महायुतीचं सरकार, सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे सर्वांचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आणि सर्व त्यांचं सरकार हे आता मराठवाड्यातल्या सर्व असलेल्या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या प्रत्येक गाव वाडी वस्तीपर्यंत आपल्या सर्वांच्या भेटीगाठी घेऊन ह्या संपूर्ण घडलेल्या परिस्थितीचा आढावा घेतला जातोय. माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांना पालकमंत्र्यांना सर्व ठिकाणी जाणं शक्य नाहीये, पण त्या त्या भागातले असलेले पालकमंत्री, त्या भागात असलेले आमदार हे सर्व ठिकाणी जात आहेत. तुमच्या ह्या मतदारसंघामधले तुमचे सर्वांचे लाडके आमदार सन्माननीय तानाजी सावंत साहेब सुद्धा मला वाटतं गेले चार दिवसापासून, हा प्रसंग आलेल्या दिवसापासून तुमच्या प्रत्येक गावापर्यंत वाडी वस्तीपर्यंत पोहोचतात आहेत. आणि मग सर्व ठिकाणी पोहोचू शकत नसल्यामुळे आमचे सर्वांचे नेते एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून पाठवलेलं आहे. आज आम्ही सकाळपासून ह्या संपूर्ण धाराशिवमध्ये बार्शीमध्ये होतो, इकडनं आज या ठिकाणी आलो, परंडामध्ये आलो, परंडातून आता आपल्या तांदूळवाडी या गावामध्ये आलो.
तांदूळ.
आल्यानंतर परिस्थिती पाहिली, खूप भयानक आहे. लोकांनी सांगितलेल्या माहितीप्रमाणे शंभर वर्षाच्या कालावधीमध्ये कधी आधी म्हणा, म्हणजे कधी आजपर्यंत आपण आज पाहतोय एकदाही या ठिकाणी अशा तऱ्हेचं महापूर कधी आलेलं नाही. एवढं संकट मोठं आलं नाही, एवढं मोठं संकट या ठिकाणी आलं. आणि या संपूर्ण संकटामध्ये तुमची ऊसाचं मला वाटतं मुख्य तुमचं पीक दिसतंय, नंतर केळीचं पीक दिसतंय, शेती अनेक आपली आहे, त्याचं संपूर्ण आज या ठिकाणी नुकसान झालेलं आहे.
ऊस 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 केळी.
आणि मग उशिरा झाला, काळ पडला तरी आम्ही आपल्या सर्वांच्या सूचनेप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी शेताच्या बांधावरती आलो, तिथली पाहणी केली, शेळके वस्ती सर्व ठिकाणी आम्ही आलो आणि पाहिलं.
शेळके वस्ती, शेळके वस्ती.
माझ्यासोबत सर्व आपण स्थानिक मंडळी या ठिकाणी आहात. आपल्या बोलण्यामध्ये मला थोडं जाणून घ्यायचंय की काही ठिकाणी मला समजलं पंचनामे झाले नाहीयेत, काही ठिकाणी तलाठी ग्रामसेवक शासकीय पोचली नाहीये, तर त्या संबंधीची आपण मला माझी माहिती दिल्याप्रमाणे आपण आता या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कीर्तिकुमार यांना आपण फोन लावण्याचा प्रयत्न करूया. फोन लागला तर प्रत्यक्ष तुमच्यासमोर त्यांच्याशी मी संवाद साधेन. आणि पण माझ्या माहितीप्रमाणे आजपर्यंत आले नसतील तर उद्यापर्यंत परवापर्यंत कसे येतील, कारण एकाच वेळेला संकट आहे. एका गावाचा चार्ज तीन तीन लोकांकडे तलाट्यांकडे असतो, परंतु मला नक्की खात्री आहे की हे सरकार नक्की तुमच्या पाठीशी उभं राहणार आहे. निकष बाजूला ठेवून आपल्या मदत करण्याची भूमिका सरकारने घेतलेली घोषणा केलेली आहे. मुख्यमंत्र्यांचा उपमुख्यमंत्र्यांचा या ठिकाणी दौरा झाला, पालकमंत्र्यांचा दौरा झाला आणि स्वतः इथले स्थानिक आमदार तानाजी सावंत साहेबांनी स्वतः संपर्क साधलेला आहे. त्यामुळे या भागामध्ये पंचनामे झाले असतील नसतील तरी आपण तो एक प्रयत्न आपण करूया असं मला वाटतं. पण तुमच्या पाठीशी हे सरकार आहे एवढं तुम्हाला या ठिकाणी मी आश्वास आश्वासित करतो.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.